नेरपासून अवघ्या 4 किलोमीटर अंतरावर असलेल्या आजंती येथील आदिवासी भटक्या फासेपारधी समाजाने 26 जानेवारी गणराज्य दिनी आमरण उपोषणाला बसण्याचे निवेदन नेर तहसीलचे तहसीलदार शिवाजी मगर यांना देण्यात आले. परंतु त्यांनी 23 जानेवारी पासूनच उपोषण सुरू केले. या निवेदनात असे लिहिले आहे की गेल्या अनेक वर्षापासून प्लास्टिकची पन्नी लावून बनवलेल्या झोपडीत 50 ते 60 कुटुंब वास्तव्य करीत आहे. परंतु आमच्या या झोपडीपर्यंत अजूनही शासनाची कुठलीही योजना, पाणी, वीज, शौचालय व शैक्षणिक अशा मूलभूत गरजा आमच्यापर्यंत अजूनही पोहोचल्या नसल्यामुळे 14 ऑगस्टला नेर तहसील कार्यालयासमोर अनेक कुटुंबांसह आमरण उपोषणाला बसले होते. तेव्हा तहसीलदार यांनी आम्हाला असे आश्वासन दिले होते की तुमच्या या समस्यांचा कायमस्वरूपी तोडगा काढला जाईल. त्यामुळे उपोषणकर्त्यांनी 15 ऑगस्टला उपोषण मागे घेतले. या उपोषणाची माहिती नेर तहसीलदार यांनी यवतमाळ जिल्ह्याचे जिल्हादंडाधिकारी यांना पाठविली. ही माहिती पाठवल्यानंतर यवतमाळ जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांनी 30 ऑगस्टला नेर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांना कारवाईसाठी पत्र दिले. त्या पत्राला गटविकास अधिकारी यांनी केराची टोपली दाखवल्याचे मत निवेदनकर्ते बबन पवार यांनी व्यक्त केले. पारधी समाजावरील अन्यायाला वाचा फोडण्यासाठी नेर येथील संबंधितांना जिल्हाधिकारी यांनी कार्यवाही करावी यासाठी 30 डिसेंबरला पत्र पाठविले. परंतु या पत्राची दखलच संबंधितांनी घेतली नसल्याने व मौजा आजंती येथील गट क्रमांक 19 सरकारी ई वर्ग मधील जमीन कायमस्वरूपी निवासी फासेपारधी समाजाला 52 कुटुंबियांना हस्तांतरित करीत नसल्याचे 23 जानेवारी रोजी पुन्हा नेर तहसील कार्यालयासमोर अनेक कुटुंबासह आमरण उपोषणाला बसले आहेत. यावेळी बबन पवार, ब्याशी पवार, चंदू राठोड, नरेश भोसले, मनीष राठोड व अन्य पारधी समाज उपस्थित होता.
आमच्या इथं जागा, आपल्या जागाचं पट्टे नाही आहे. आमच्या इथं लाईन वगैरे नाही आहे. आमच्या इथं आपल्या घरं नाही आहे. आमच्या इथं पाण्याची नळ नाही आहे. आमच्या इथं कोणाची संस्था नाही आहे. जोपर्यंत आमचं इथं होत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन इथं हटत नाही. आमचं जोपर्यंत तो करत नाही शासन तोपर्यंत आम्ही हटणार नाही. आमचे लेकरं, आमचे पूर्ण फासे पारधी समाजचे लोक आणून इथं रोडीवर पडीन नाही जोपर्यंत होणार तोपर्यंत.
आम्हाला अलग शाळा पाहिजे.
रोडीवर काय फडकत इथं? काहीच नाही फडकत.
झेंडा नाही फडकू देणार आम्ही जोपर्यंत आमची मागणी नाही होणार, तोपर्यंत आम्ही झेंडा तक नाही फडकून देणार.
जोपर्यंत आमचं होणार नाही तोपर्यंत आम्ही हटणार नाही. काहीच नाही आमचं होणार. आमचं झालं फाशा पण काही नाही केलं. जे ज्याले जर खुर्ची भेटली ना ते सावकार झाले करोडपती, आम्ही झाले करोडपती. बस आमच्या आम्ही मार्ग झालो. कोणी शासनवाले नाही ओळखायला येते. जे आहे फासे पारधी समाज म्हणून कोणी नाही केलं. 3 दिवस झाले तसे तसे उपाशी तापाशी, पाणी नाही पिऊन राहिलं. इच्छा इथं बसून आहोत 3 दिवसाला कोणी ओळखून नाही राहिलं. इच्छा इथं आम्ही आहोत.
जोपर्यंत आमची मागणी नाही होणार तोपर्यंत इथून हटणार बी नाही आम्ही. देशाचा झेंडा बी नाही फडकू देणार आम्ही.
ओळखत आम्हाला कोणीच नाही ओळखत आम्हाला.
कोणी कार्यकर्ता ओळखत?
कोणी कार्यकर्ता ओळखत नाही. आमचे पण सरपंच बी नाही ओळखत आम्हाला, गरम शोक बी नाही ओळखत, तहसीलदार बी नाही ओळखत आणि कोणीच नाही ओळखत आम्हाला. आम्हाला जागा पाणीची व्यवस्था नाही आहे आम्हाला. आम्हाला स्पेशल शाळा तक बी नाही आहे, काहीच नाही आहे आम्हाला.
नवनाथ दरोई, Vidarbha news, Ner.